सागरी सुरक्षा ही आमच्या महायुती सरकारची प्राथमिकता आहे मी माझ्या पहिल्याच पत्रकार परिषदेमध्ये सांगितलं होतं की माझ्या कारकिर्दीमध्ये मत्स्य खातं आणि बंदरे खातं याच्या अंतर्गत आम्ही सागरी सुरक्षेला सर्वात जास्त प्राधान्य देणार ह्याच्या अगोदर जे चालणाऱ्या ज्या गस्ती नौका होत्या त्या लाकडी होत्या आणि लाकडी असल्यामुळे जो आम्हाला योग्य कारवाई त्यांच्याकडून अपेक्षित होती कारण का समोरच्या असणाऱ्या जे मोठे ट्रॉलर किंवा आधुनिक ट्रॉलर असायचा त्याचा पाठलाग करणं त्या लाकडी गस्ती नौकांना शक्य नव्हतं आम्हाला थोडी आधुनिक आणि लेटेस्ट टेक्नॉलॉजीवाले काही गस्तीनौका अपेक्षित होत्या त्यानुसार आज जी काही गस्तीनौका आपण पाहिलेली आहे तशा पाच गस्तीनौका लवकरच आपण समुद्रकिनारी आपण उतरवणार आहोत जेणेकरून सागरी सुरक्षेच्या दृष्टिकोनातून कोणीही अनधिकृत कुठलेही हालचाल आमच्या किनारपट्टीवर करत असेल तर जसं ड्रोनची सुरक्षा नऊ जानेवारीपासून आम्ही लावलेली आहे त्याच्यामुळे असंख्य अनधिकृत मासेमारी असो किंवा कोणीही कुठल्याही पद्धतीची अनधिकृत हालचाली आमच्या किनारपट्टीवर करू शकलेला नाही आहे त्याला ताकद देण्यासाठी आता पाच गस्ती नौका प्राथमिक आम्ही आमच्या मत्स्य खात्याच्या माध्यमातून आम्ही उतरवणार आहोत टोटल पंधरा ह्या येणाऱ्या कालावधीमध्ये आपल्या पूर्ण किनारपट्टीवर आपल्याला दिसतील जेणेकरून आपली किनारपट्टी सुरक्षित ठेवण्याच्या दृष्टिकोनातून हे महत्वाचं पाऊल आमच्या मत्स्य खात्याने उचललेलं आहे त्याच्यामध्ये एक पंधरा जणांची सिटींग आहे त्यांची स्पीड जी आम्हाला अपेक्षित आहे ज्याला आम्हाला मोठे मोठे आधुनिक ट्रॉलर असतील स्पीड बोट जे कोण अनधिकृत मासेमारी करतात त्यांचा पाठलाग करण्यासाठी ज्या गोष्टीची गरज आहे त्याच्यामध्ये विविध पद्धतीने आम्ही टेक्नॉलॉजिकली ऍडव्हान्स अशा गोष्टी आम्ही बसवलेल्या आहेत जेणेकरून आम्हाला अनधिकृत कुठलीही बोट अगर आमच्या हद्दीत आली तर तिला आयडेंटिफाय करणं तिच्यापर्यंत पोचणं तिला तिचा पाठलाग करणं पंधरा लोकांची बसण्याची सोय होत असल्यामुळे आमच्या ज्या सागरी सुरक्षेचे जे पोलीस आहेत त्यांनाही बसण्याची सोय आहे आणि म्हणून जे जे सागरी सुरक्षेला अजून कडक करण्याच्या दृष्टिकोनातून ही बोट आम्हाला प्रचंड कामाला येईल आपण आदरणीय देवेंद्र फडणवीसजीने आपल्या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दी चौदा ते एकोणीस आणि आता या मुख्यमंत्र्यांच्या कारकिर्दीमध्ये मुंबईमध्ये मेट्रोचं एक जाळं अतिशय चांगल्या पद्धतीने त्यांनी तयार केलं आणि म्हणूनच मेट्रोचा फायदा मोठ्या प्रमाणामध्ये मुंबई करायला पण झालेला आहे आणि ट्राफिकचे पण प्रश्न सोडवण्यासाठी मोठ्या प्रमाणात झालेला आहे तसंच कोस्टोल रोडचा पण एक महत्वाचा प्रकल्प आदरणीय देवेंद्र फडणवीसजींनी केलेला आहे त्या सुरू केला आणि तो संपवला पण तसंच कोची वॉटर मेट्रोच्या धर्तीवर मुंबई वॉटर मेट्रोचा फिजिबिलिटी रिपोर्टचं प्रेझेंटेशन काल आमच्याकडे झालं डीपीआर सप्टेंबरपर्यंत अपेक्षित आहे आणि डिसेंबर दोन हजार सव्वीसपर्यंत पहिला टप्पा त्या मुंबई वॉटर मेट्रोचा जसं आपण देवेंद्रजींना वॉट मेट्रो मॅन अशी पदवी दिलेली आहे तसंच डिसेंबर दोन हजार सव्वीसपासून आपण त्यांना मुंबईचे वॉटर मेट्रो मॅन असे पदवी निश्चित पद्धतीने देऊ अशा पद्धतीचा चांगला प्रकल्प मुंबईकरांसाठी आम्ही आणतोय त्याच्यामुळे मुंबईच्या लोकांचा वेळ निश्चित पद्धतीने वाचेल खर्च निश्चित पद्धतीने वाचेल आणि मुंबईच्या ट्रॅफिकचा प्रश्न निश्चित पद्धतीने सुटेल सर कोकणामध्ये पाऊस खूप मोठ्या प्रमाणामध्ये आहे बऱ्याच ठिकाणी नद्यांना देखील आलेलं चित्र सध्या पाहायला मिळतं काय त्या संदर्भात मी कालच आपले कलेक्टर असो किंवा झेड पी आणि सगळ्या जे मुख्य जे लोक आहेत त्यांच्या सगळ्यांबरोबर माझी बैठक झालेली आहे अशी काही म्हणजे पूल आहेत साखं आहेत रस्ते आहेत आणि विजेचा विषय या सगळ्यांबाबतीमध्ये आम्ही सगळेच म्हणजे मी सिंधुदुर्ग असो रत्नागिरी उदयजी असो खालती रायगडला आदिती तटकरेताई असो आम्ही सगळेजण जे सागरी किनारपट्टीवर असलेले जे जिल्हे आहेत त्यांना आदरणीय मुख्यमंत्र्यांनी सतर्क राहायला सांगितलेले आहेत त्यानुसार पडलेल्या पावसाच्या सातत्याने आढावा घेतला जातोय माहिती दिली जाते मदत कार्यासाठी आम्ही सगळेजण अलर्ट आहोत कोणी कुठलीही कुठेही घटना घडली तर प्रशासन त्यांना निश्चित पद्धतीने मदत करेल असा सरकारचा मंत्री म्हणून मी विश्वास देतो मुंबई गोवा महामार्ग जो आहे त्याच्यावर दरड कोसळण्याचे प्रकार आहे कशेरी घाटामध्ये गळती लागली बघा काय मुंबई कोकणामध्ये पडणारा पाऊस हा प्रचंड वेगाने पडणारा पाऊस आहे पा... हवा जोराने असते आणि त्याच्यामुळे अशा घटना सातत्याने होत असतात पण प्रिकॉशन म्हणून किंवा सतर्कता म्हणून जाळ्या बसवण्या प्रकार असो किंवा रिस्पॉन्स टीम असो ह्या आमच्या तयार आहेत कुठे आता काल करुळ घाटमध्ये काही घटना घडली विदिन फ्यू आवर्स ते आम्ही लोकांनी क्लिअर केलं तसंच काही रस्ते बंद झालेले संपर्क तुटलेला काही तासामध्ये आम्ही ते सुरू केले म्हणून आम्ही सरकार म्हणून सगळेजण अलर्टवर आहोत पाऊस तुम्हाला माहिती आहे की गेल्या वर्षापासून आता यावर्षी लवकर सुरू झाला जोरात सुरू झालेला आहे म्हणून प्रशासन म्हणून आम्ही सगळेजण सतर्क आहोत राजकोट येथील किल्ला राजकोट येथील किल्ला जो आहे शिवाजी महाराजांचा पुतळा होता होता त्याचा थोडासा काम कुठपर्यंत कारण त्यावरून महत्वाचा निर्णय जो मी काल सगळ्या जणांनाच विनंती केली महेशकर मॅडमला विनंती केली राजभोग जे त्यांचे सीई आहेत त्यांना विनंती केली आता आपण शंभर दिवसामध्ये तो असा एक मोठा आदर्श असा एक कुत्रा उभा केला त्याचं उद्घाटन पण केलं आजूबाजूच्या परिसराचं थोडं डागडुजीचं काम राहिलं होतं ते आता मी त्यांना विनंती केलेली आहे की आपण थोडं आता पावसाळ्यामुळे तसे पण पब्लिक लोक तिथे जाणं कमी आहे आम्ही बोल आम्ही त्या विनंती मी विनंती केलेली आहे आग्रह केलेला आहे की आता तो भार थोडे दिवस काही तासासाठी आपण बंद ठेवू दाबडुजीकरण करू जी काही कामं आहे एकदाच संपूर्ण टाकू कारण तो पिढ्यानपिढी तो पुतळा आता तिथे उभा राहणार आहे राम सुताराजीने जो काही पुतळा उभा केलेला आहे त्याला आता कोणतं हलू शकत नाही अशा पद्धतीचे ताकदीचा ता पुतळा आहे पण आजूबाजूचा परिसर आहे भिंतीचे काही कामं बाकी आहेत फ्लोरिंगची काही कामं बाकी आहेत बाजूला शिवसृष्टी येते या सगळ्याची कामं करण्यासाठी काही वेळ लागणार म्हणून काही बा काही तासासाठी तो विष तो तो येणं जाणं लोकांचं तिथे थांबावं आणि पीडब्ल्यूडी जे कामं करायचे आहेत ते एकदाच संपून टाकावी जेणेकरून हे दर दर दोन दोन तीन तीन महिन्यामुळे काही अशी अडचण होता कामाने म्हणून मी तशी विनंती केली आग्रह केलेलं लोक सगळ्यांनी ऐकलेलं पण आहे त्यानुसार काही तासासाठी ते, ते भाग तो बंद राहील आपची कामं सुरू राहतील आणि कायमस्वरूपी असा कुठलाही विषय उद्भवणार नाही याची काळजी आम्ही घेऊन लोकांसाठी तो परत सुरू करू प्रश्न

त्यांचे स्वतःचा मुलगा त्या हिंदू सकल मोर्चामध्ये खांद्याला खांदा लावून हिंदुत्वाचा विषय आमच्या बरोबर घेतोय किंवा मोठ्या जोराने आवाज करतोय म्हणून मला असं वाटतं कोण हिंदुत्व अगर भक्कम होत असेल हिंदुत्वासाठी आमच्या खांद्याला खांदा लावून काम करायला तयार असेल तर कोणाला काय आक्षेप घ्यायची गरजच नाही एक लक्षात घ्या वसंत कोण शुबसे शुबसे ना। ना, आता आघोरी पूजा काय असते हे कोणाला दुसऱ्याला विचारू नका मातुशीचा तिसऱ्या माळ्यावर विचार आघोरी पूजेमध्ये पीएचडी केलेली आहे कुठे काय त्याचा कॅलेंडर मी दाखवू शकतो कोण बुवा कुठे आणलं जातं काय कुठे कापलं जातं म्हणून आघोरी पूजेचा आरोप आमच्या गोगावलेजींवर करण्या अगोदर उबाटावाल्यांनी थोडा आपल्या मातोश्रीमध्ये बसलेल्या मालकाला विचारावं बाबा आघोरी पूजा नेमकं काय उद्धवजी तुम्ही किती वेळा आघोरी पूजा केलेली आहे कुठे केलेली आहे त्यासाठी कित काय कधी मीठ काय सोडलं कधी दुसरं काय सोडलं कर्जतच्या त्या, त्या फार्म हाऊसमध्ये जमिनीच्या खाली काय काय पुरलेलं आहे हे म्हणून आघोरी पूजा बोलण्या अगोदर ना थोडं उद्धवजींना जर तो विचारलं असतं तर त्यांनी फार डिटेलमध्ये सांगितलं असतं महा तज्ज्ञ आहेत उद्धवजी ना त्या आगोरी पूजेमध्ये तज्ज्ञ आहेत म्हणून थोडं त्यांच्याशी बोलावं आणि मग आमच्या मंत्री महोदयांवर आगोरी पूजेचा आरोप करावा राज्या राज्यात आणि राज्यात आणि देशामध्ये ज्या काही दुर्घटना राज्यात आणि देशामध्ये ज्या काही दुर्घटना घडतात म्हणजे प्लेन अपघात असू द्या किंवा पुलाची दुर्घटना असू द्या याच्यावरून संजय राऊतांनी कोणवती सरकार बांधवला असं पद्धतीने अहो सर्वात मोठा चपटा पायाचा मुख्यमंत्री हा त्याचा मालकच होता म्हणजे कोरोना आला काय वादळं आली काय हे काय तेवढी काय काय गोष्टी त्या अडीच वर्षाच्या कारकिर्दीमध्ये म्हणजे लोकांना फक्त डायनासॉरच दिसण्याचं बाकी होतं बाकी उद्धव ठाकरेच्या कालावधीमध्ये हो सगळं दिसलेलं आहे म्हणून चपटा पायाचा मुख्यमंत्री कशाला म्हणतात हे संजय राजाराम राऊतनी त्याच्या बा त्याच्या मालकाचा फोटो अगर बघितला ना त्याला चांगला दिसेल म्हणून दुसऱ्यांना बोला आमचं तो शुभ सरकार आहे एवढ्या चांगल्या गोष्टी व्हायला लागलेल्या आहेत कळलं ना म्हणून संजय राजा राहतला बोलून पहिला खाली बघ आणि आमच्यावर आरोप पण ह्याच्यात नवीन काय ही माहिती मी अगोदरच दिलेली त्याच्यावर त्यांनी शिक्कामोर्तब केलेलं आहे जे जे उद्धव ठाकरेंचा कारभार ओळखतात त्यांना सगळ्यांना माहिती आहे वहिनींचा हस्तक्षेप किती असतो काय असतो म्हणून हे काय नवीन नाही जे काय गोगावले साहेब म्हटलेले आहेत नवीन काहीच नाहीये त्याच्यामध्ये आश्चर्य वाटण्यासारखी गोष्ट काय याच्यामध्ये परत मी तुम्हाला सांगतो हिंदुत्वाचे धागा घेऊन अगर आमच्या बरोबर कोणी येत असेल तर आम्ही त्याचं स्वागतच करणार बटगुजर आता भगवादारी शंभर टक्के झालेले आहेत म्हणून ते अगर बरोबर येत असतील तर हरकत नाही आमच्या पाडवी असं म्हणतात की लाडकी बहिणी योजना आमच्या एकनाथ शिंदे भाईंनी आणली परंतु आता त्यांनी आणलेली योजनाच आता कुठेतरी आम्हाला घातक ठरते कारण की आमचं त्यांना ऐकलेलं नाही तुम्ही कोणाचे काही विचाराल मला माहिती नाही ऐकलेलं नाही